हरेगावातील शेती महामंडळाच्या जागेवरील 601 घरकुल योजनेचा शुभारंभ गेल्या आठवड्यात झाला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते हा शुभारंभ झाला. त्यापूर्वी श्रीरामपुरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरणही विखेंच्याच हस्ते झालं. विखेंनी बॅक टू बॅक श्रीरामपूरकरांना विकासाचं स्वप्न दाखवलंय. सुजय विखेंनी केलेल्या भाषणातही ते जाणवलं. Shrirampur तालुक्याचं पालकत्व स्वीकारलंय हे विखेंनी यापूर्वीही अनेकदा आपल्या भाषणातून सांगितलंय. विखे श्रीरामपूरकडे जातीनं लक्ष देतात हे आता स्पष्ट झाले. श्रीरामपूरच्या विकासाचा हाच अट्टहास आमदार ओगले व ससाणे गटासाठी डोकेदुखी ठरू पाहतोय. श्रीरामपूरकरांचा विखेंवरील विश्वास वाढू लागलाय, त्यामुळेच ही निवडणूक ससाणे चित्तेंसाठी अवघड ठरणार असल्याचं बोललं जात आहे. श्रीरामपूरचं वातावरण खरंच विखेंच्या बाजूने फिरतंय का, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी श्यामल साबळे. मंगळवारी Shrirampur तालुक्यातील हरेगाव येथे श्रीरामपूरच्या नव्या विकासाचा टप्पा गाठणारा कार्यक्रम झाला. घरकुल योजनेअंतर्गत 600 घरकुलांचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचे वाटप तसेच 11 लाभार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात विखेंनी श्रीरामपूरच्या नव्या विकासाच्या अनेक योजनांची घोषणा केली. शिवाय श्रीरामपूरच्या विकासासाठी राजकीय कटुता बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहनही केलं. डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या या कार्यक्रमातील भाषण बरंच काही सांगून गेलं. श्रीरामपुरातील जनतेने विखेंच्या बाजूने का राहावे याचं उत्तर त्यांनी आपल्या भाषणातून दिलं. ते म्हणाले की छोट्या छोट्या प्रश्नासाठी या तालुक्यात संघर्ष करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावं लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठीही उपोषणे झाली. परंतु आता दिवस बदललेत. Shrirampur तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या 4 वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी खरी ग्वाही आहे. खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न आपण सोडवला. आता आकारी पडीक जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. पुढील 7 ते 8 महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल. Shrirampur तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालतं. रात्री 7 नंतर काही जण जागे होतात, सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियावरून होत नाही. गेल्या 25 वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केलं हे आता जनतेनं विचारलं पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे. MIDCची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. हे बदलायचं काम आपण करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी 40 वर्ष लोक आंदोलन करत होते, पण आम्ही आता 6 महिन्यात हा प्रश्न मार्गी लावला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही 6 महिन्यात सोडवणार आहोत. 1.5 कोटी रुपयांचा निधी आधीच आलाय. ज्यांना 40 वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही, ते सर्व सामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार? हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी 50 लाख रुपयांचा निधी देत आहोत.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा योजनांना वेग देणार आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलंय. विखेंनी स्थानिक राजकारणावरही निशाणा साधला. ते म्हणाले, गटारीच्या पैशात टक्केवारी करणारे अजून मला ओळखत नाही. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवलाय त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलोय, कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व खासदार निलेश लंके यांचं नाव न घेता विखेंनी लगावलेला हा टोला श्रीरामपूरकरांचे डोळे उघडवणारा ठरल्याच्या चर्चा रंगल्या. आगामी काळात श्रीरामपूरच्या विकासासाठी विखेंशिवाय पर्याय नाही अशा चर्चाही रंगल्यात. त्यामुळे आगामी काळात श्रीरामपूरचं राजकारण विखेंच्याच हातात येईल अशा शक्यताही वाढल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत नमस्कार.